तक्रारी करून जबाबदारीपासून वाचता येऊ शकत नाही, पण मात्र जबाबदारी घेऊन समस्या कमी नक्कीच करता येऊ शकते. तर चला या नोटवर आज आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया. Be_with Bhagyashri आपल्या मराठी चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर सकाळ सकाळ आज नळ आले होते आणि सगळी कामे आवरलेली आहे. तर सासूबाईंची पूजा झालेली आहे. बेलाचं झाड लावलेलं आहे आणि तिथे महादेवाची पिंड ठेवून पूजा करतात त्या. इथे पुदिना छान वाढलेला आहे. आज नळ आले होते, छान झाडे <laughs> सगळी धुवून काढली, त्यामुळे त्यांना एक नवीन रूप आल्यासारखं दिसत आहे. म्हणून म्हटलं चला शेअर करावं. तर आत्ताच इथे बाहेर बसलेली होती, लाईट गेलेली होती घरामधली, तर थोडा वेळ बसली तेव्हा लक्षात आलं की पिंपल्स बऱ्याच प्रमाणात कमी झालेले आहेत आणि ज्या प्रयोगामुळे माझे पिंपल्स कमी झाले आहेत तेही तुमच्याशी शेअर करावं म्हटलं. तर बऱ्याच जणींना समस्या असते उष्णतेमुळे पिंपल्स येण्याची. आता पिंपल्स येण्याचीही भरपूर कारणं असतात. जी ही रेमेडी वापरते ती तुमच्याशी शेअर करावं म्हटलं आणि मी बऱ्याच मैत्रिणींना हे सांगितलेलं आहे आणि त्यांनाही फरक पडलेला आहे, म्हणजे खूप फरक पडलेला आहे. मी त्यांचे रिझल्ट स्वतः पाहिलेले आहे डोळ्याने, तर म्हणून म्हटलं चला तुमच्याशीही शेअर करावं. तसं तर जास्त पिंपल्स दुखत असेल आणि खूप मोठा पिंपल्स एखादाच येतो तेव्हा त्याच्यावर साधी आपली हळद जी असते ती भिजवून लावली तरी त्याचं अगदी एका एका ॲप्लिकेशनमध्येच त्याचं दुखणं कमी होतं, नाहीतर अनुभव घेऊन बघा. तर आता इथे मी मसूरची डाळ छान मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे, बारीक केलेली आहे आणि त्यानंतर ती पाण्याने, फक्त पाण्याने मिक्स करायची आहे आपल्याला आणि त्यातमध्ये टाकलेली आहे चुटकीभर हळद. आणि दह्याने किंवा दुधानेही भिजवू शकता, पण आपण पिंपल्ससाठी ही रेमेडी करत आहे त्यामुळे मी फक्त पाण्यानेही भिजवत आहे. आता उन्हाळ्याचे दिवस लागलेले आहे, चेहऱ्याला हा जेव्हा आपण लेप लावतो तेव्हा थंडगार असं वाटतं आणि छान अशा डोळ्यातून वाफा निघतात, पूर्ण चेहऱ्याची उष्णता जणू आपल्या डोळ्यातून निघत आहे असं वाटते. खूप भारी वाटतं उन्हाळ्यात हा पॅक लावताना. तर लवकर असा घट्ट येतो तो पॅक, त्यामुळे 2 मिनटं तरी भिजवून ठेवावा आणि त्यानंतर लावताना आणखी थोडं पाणी मिक्स करून त्यामध्ये जसं आपल्याला ॲप्लिकेशनसाठी बरं राहील तसं आपण तो पॅक लावावा आणि छान जिथे पिंपल्स आहे तिथे थोडं जास्त प्रमाणात लावावा आणि 10 ते 15 मिनटं छान ठेवावा आणि त्यानंतर चेहरा धुवून काढावा. आता तो पॅक थोडा कडक येतो, आता उन्हाळा लागलेला आहे तर लगेच कडक येतो, तर थोडा पाण्याने तो पहिले नरम करून घ्यावा आणि थोडं असं माइल्ड स्क्रब केल्यासारखं, म्हणजे अगदी हळूवार हाताने स्क्रब केल्यासारखं आपल्याला तो चेहरा धुवून काढायचा आहे आणि रिझल्ट अगदी पहिल्या दिवसापासून तुम्हाला दिसायला लागेल. चेहऱ्यावरचा ग्लो तर वाढतोच वाढतो, अगदी रेडिशपणा जातो चेहऱ्यावर. खूप जणांना थोडं जरी उन्हात गेलं आणि किंवा कुठेतरी बाहेर फिरून आलं तरी चेहरा लाल होण्याची समस्या खूप असते, तर तो रेडिशपणा जो आहे तोही मसूरच्या डाळीमुळे जातोच. तर पिंपल्ससाठीचा घरगुती उपाय म्हणून मी ही रेमेडी तुम्हाला सांगितलेली आहे, तर करून बघायला नक्कीच हरकत नाही आहे आणि 100% असे रिझल्ट मी स्वतः पाहिलेले आहे. खूप बायांना किंवा मुलींना याचा खूप फरक पडलेला आहे, तर नक्की करून बघा आणि अनुभव आल्यास नक्की कॉमेंट करून सांगा. तर त्यानंतर जेव्हा म्हटलं हा रिझल्ट वगैरे दाखवावा चेहऱ्याचा, तर हे सोफ्यावाले जे लोक आहेत ते घरी येऊन बसले होते आंघोळ झाल्यानंतर माझी लगेच. तर काल आम्ही जेव्हा गेलो होतो मंदिरात तेव्हा सोफ्यावाल्याकडे जाऊन आलो होतो, आम्हाला कव्हर वगैरे करायचे होते आणि ते घरी आले आणि त्यांनी छान खूप मोठ्या प्रमाणात आमचं काम करून दिलं. आम्हाला फक्त कव्हर करायचे होते, पण त्यांनी आमचा पूर्ण सोफा जो आहे त्याचा मेक ओव्हर करून दिला. जी मागची लाकडी फळी होती ती अंडाकृती आकारात होती, मागून गोलाकार शेपमध्ये, तर ती कट करून त्यांनी छान करून दिली आणि छान गाद्या, कुशन सगळं सगळं करून दिलेलं आहे त्याचं आणि खूप छान असा सोफा करून दिला. ऑफकोर्स पैसेसुद्धा नवीन करून देण्याच्या मनाने घेतलेलेच आहेत, पण तरी सोफाही नवीन झाला. आम्हाला थोडंफार त्याचं मेकओव्हर करायचं होतं, गाद्याच्या खोळ्या ज्या आहेत त्या करायच्या होत्या फक्त त्या कुशन्सच्या, पण त्यांनी म्हटलं की अजून आणखी तुम्हाला काही वर्ष पाहण्याची गरज नाही आणि आता सध्या सोफा वगैरे बदलवण्याची सुद्धा आमची काही तयारी नव्हती. आणि हा जो सोफा आहे तो सासू सासऱ्यांनी घेतलेला आहे माझ्या आणि तो शिसमच्या लाकडाचा सोफा बनवलेला, अगदी मजबूत आहे. 18 वर्ष त्या सोफ्याला झालेली आहेत आणि त्यांची अजिबात इच्छा नव्हती की हा सोफा कुठे बाहेर काढावा वगैरे. खूप दिवस तो तसाच ठेवला, पण नवीन सोफा बनवण्याचं काही जमलं नाही. तर म्हटलं चला आता त्याचाच मेकओव्हर करून घ्यावा आणि खूप छान असा सोफा त्या भाऊंनी आम्हाला बनवून दिला. त्यासाठी जे कापड पाहिजे होते ते घरी आणले होते त्यांनी, पण ते काही पसंत आले नाही, त्यामुळे शॉपमध्ये जावं लागलं वेळेवर. शॉपमधून कापडाची पसंती करून नंतर मग ते कापड घेऊन आले आणि त्यानंतर सोफा करून दिला. घरात कोणतंही छोटं मोठं काम असू द्या, अगदी दिवस जातो म्हणजे जातोच. पहिलेच सकाळी नळ येऊन गेले, त्यामध्ये स्वयंपाक राहिलेला, त्यामध्ये कुशन्सचे ते कवर पाहायसाठी म्हणून दुकानात जावं लागलं. अशी आज नुसती धावपळ सुरू होती. त्यानंतर हे जे जुने कुशन्सचे जे गाद्या होत्या किंवा स्पंज होता त्याचं म्हटलं काहीतरी आम्हाला करून द्या, तर त्याची एक छोटीशी गादी हे सगळं जोडून त्यांनी तयार करून दिली, जे की टेरेसवर वगैरे टाकायला होईल. आणि आता सोफा बघू शकता, खूप छान असा सोफा करून दिलेला आहे. आता याला पॉलिश वगैरे जे आहे ते करावं लागेल. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये काहीही आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत stay tune, be with Bhagyashree. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.